नमस्कार मित्रांनो, मी पोलीस उपनिरीक्षक Ajay Dattatray Chavan, खाकी वर्दीतील दर्दी कवी. मित्रांनो, रोजच मी रसिक मित्रांसाठी वेगवेगळ्या विषयावरील कविता सादर करत असतो. कधी प्रेम कविता, देशसेवेवरील कविता, शहीद जवानावरील कविता किंवा प्रत्येक सण उत्सवावरील कविता मी सादर करत असतो. या कविता नक्कीच आपणास आवडत असतील ही मला अपेक्षा, ही मला आशा आहे. तरी आज एका वेगळ्या विषयावरील कविता सादर करत आहे, शब्दांची दुनिया. शब्दांनी शिकवलं मला जीवनाचं संगीत, शब्दांनी शिकवलं मला जीवनाचं संगीत, आवडीनं गावं असं एक सुरेल गीत. शब्दांशी जुळलं आहे एक आपुलकीचं नातं, शब्दांशी जुळलं आहे एक आपुलकीचं नातं, त्यांच्या भोवतीच सारखं मन घिरट्या घेतं. एकलेपणात खरं तर शब्दांनीच दिली साथ, एकलेपणात खरं तर शब्दांनीच दिली साथ, दिवा तेवत ठेवला आनंदाचा पेटवून स्वतःची देहवात. जेव्हा पुसट होत गेल्या तिच्या सहवासाच्या रेषा, जेव्हा पुसट होत गेल्या तिच्या सहवासाच्या रेषा, शब्दांनी शिकवली अश्रूंना कवितेची सुरेख भाषा. उदास क्षणाचे त्यांनीच तर केले नभीचे चमचमते तारे, उदास क्षणांचे त्यांनीच तर केले नभीचे चमचमते तारे, दुःखाच्या कारंजीतून जणू आनंदाचे फवारे. ही शब्दांची दुनिया मला खूपच न्यारी वाटते, ही शब्दांची दुनिया मला खूपच न्यारी वाटते, आनंदानं सामील व्हावं अशी पंढरीची वारी वाटते, आनंदानं सामील व्हावं अशी पंढरीची वारी वाटते.